काय घ्या रे, आपल्याला वस्त्र चांगलं आहे.
वासरू चांगलं आहे, तू नाही चांगलं.
काय नाही, नेमकं नेमकं का आप्पा ये लावलं झालं झालं घेऊन घ्या.
हा, आता याच्या लाईव्ह मध्ये येऊ राहिले. हा
ते नाही
नवनाथ भाऊचा ते बाहेर रिंगाचं. नवनाथ भाऊ, नवनाथ भाऊ रिंग राहील जरा.
आता काय आम्हाला करायचंय का?
मेटल नाही देत ते.
नको येडपणा करू नको आता.
नाही नाही
तू गोरं ठेवायचंच आहे का? जाऊ दे.
नको काय म्हणू.
याच बाजीकडे ठेवायचं का? नका नका रे भाऊ, याच बाजीकडे ठेवायचं तुला आता ठेवायचं की याच बाजीला नाही ना. नाही रे बाबा, आला तर मग नका ना अर्धा अर्धा वासरू आहे ना, वासरू.
अरे शेठ गोरा पाहा तुम्ही आताच बच्चा आहे तो.
ए, 500 वर नाही पुरत काय?
नाही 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 नाही, जाऊ जाऊ मामा.
नाही नाही.
नाही का, नका नका.
मग नाही द्या.
घेऊ ना.
नाद खुळा आहे, नाद खुळा.
ऐ, हे करून मी आलो.
हा त्याचं पा काय होतं.
शेगा साळता साळता माणसाने इकडे व्यवहार करून टाकला. केवढा झाला याचा व्यवहार?
त्याचं 31,500.
31,500ला का? कसा आहे?
बिंदास.
बिंदात आहे ना?
हा नाही नाही बोलीत नाही ते,
टांगेल चालू आहे का? मग बोलीत कशात बोलीत नाही का?
फक्त महाराजा बोलीत बस.
हा ना, महाराज बोलीत आहे म्हणजे गरीब वासरू आहे एकदम.
अरे ते आत्ताशी 14 महिन्याचं वासरू ते.
14 महिन्याचं आहे का?
हा
हां. काय सांगितले बाबा जोडचे? 1 लाख रुपये. शेतकरी ना आपण?
असं
शेतकऱ्याची बैलजोड मित्रांनो, एकदम मोठ्या मापाची आहे. कामात कसे होय?
कामाला सुपारी एकदम सुपारी कामाला.
कामाला एकदम सुपर ना? बाबांना हाकलेलं दिसतंय मंडळी, कामाला एकदम सुपर आहे.
हा हाणेल बाबा कोणत्या कामाला घाला तुम्ही, मेचच नाही ते अशी.
लाख रुपये किंमत सांगायची. ओ 80,000ला होईन की नाही का? कितीपर्यंत मागणी आली त्यांना?
85,000 रुपये माग.
85,000 फायनल होईन का?
मागायचे तेवढं.
नाही नाही मागं ते आम्ही 90 म्हणून राहिलो त्यांना शेवट.
85ला मागा द्या का? 90 का?
हा शेवट.
म्हणजे व्यवहार 85-90पर्यंत चालू आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9403682986.
जर कोणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्याची बैलजोड मित्रांनो, नक्की संपर्क करा. हो नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले जोडचे?
जोडी 75,000.
75,000 का? दाती कसे आहे?
दोन दात बिगर जातील.
यांचा व्यवहार झाला वाटतं आत्ता.
हा झाला यावर झाला.
केवढा झाले?
67,000.
67,000 का?
67,000.
67,000ला मित्रांनो हा व्यवहार झालेला आहे. घ्या बरं थोडे पुढं.
चाललंय बैल व्हिडिओ चाललंय.
कोण आहे घेणार?
हे काय राम हरी भाऊ.
यांनी घेतलेले आहे का?
हा, तुर्काबाद खराडी.
भाऊ कुठले तुम्ही? तुर्काबाद खर्डीचे का? कस काय वाटलं तुम्हाला जोड?
चॅनल चला, न्यू चॅनल चला.
काय सांगितले यांचे? हां,
एकदा
1,10,000 का? दाती कसे आहे?
चार चार.
चार चार दाती आहे का?
हा,
कामात
कामात क्लिअर.
काम सारी गॅरंटी, गाडी वगैरे.
गाडी वक्करची गॅरंटी राहील का? कुठले बैल?
गाजगाव.
पहिलं गाजगाव.
किंमत काय म्हणली यांची?
एकदा
1.10. 80ला होती का होय?
80 नाही होणार.
80ला नाही होणार का?
हां हां, थोडंफार आता काय समोर गिऱ्हाईक तास असलं थोडंफार करून घेऊ.
मग कितीला होतील? व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हा, मग करू.
शेतकरी ना आपण?
शेतकरी.
तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
हा, ते सांग. 7498 52 7357.
7498 52 7357. घ्या बरं थोडे पुढं. आणा मारायची बसले उठल्याची गॅरंटी नाही यांची.
आना मारायची गॅरंटी. पुढवाला पुढवाला
बस. काय सांगितले?
याच्यावाले 45.
45 का?
हा, 6 दात.
हा कसा आहे दाती? 6 दातावर आहे का?
हा,
हे कामात कसं आहे?
कामाची गॅरंटी, गाडी वाकर सारी.
सगळ्या कामाला चालू आहे का?
हा, सारे कामाची मारायची गॅरंटी.
मोठ्या साईजचा बैल मित्रांनो, सगळ्या कामाची याची गॅरंटी राहणार आहे. वाडा बरं थोडंसं. शेतकऱ्याचे जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधा. एकदम फुल मापाचे बैल आहे मित्रांनो.
काय सांगितली हो याची किंमत? काय सांगितली किंमत?
आता 31,000 रुपये.
31,000 रुपये फक्त.
हां,
चालू आहे ना?
चालू आहे, धरून देऊ ना.
गाडीला चालू आहे का?
गाडीला चालू, अकराला चालू, साऱ्या कामाला चालू.
गाडी वाकरायला चालू आहे का? कसं आहे? दोन दातावर आहे का?
नाही नाही, बिंदास.
आदत आहे का? आदत वासरू आहे मित्रांनो. इकडे व्यवहार चालू आहे.
जीव तर लावायला कसं तरी मोठा घ्या कामाला चालणार. तुम्ही केवढा घ्याला तरी बैल चालणार नाही.
भाऊ नमस्कार. काय सांगितले जोडचे?
थोडं सांगेल 55.
55,000 का? आदत आहे का?
आता ते
दोन्ही आदत आहे ना? मित्रांनो बघू शकता किती तनफन चालू आहे वासराची. एकदम टॉप क्वालिटीचे वासर आहे, एकदम उतावळे घोडे आहे. 55 सांगितले का यांचे?
55 सांगितलं.
कुठले आपण?
पानवी.
पानवीचे का? 40ला होते का काही?
नाही होणार.
40ला नाही का?
नाही,
मग कितीला होतील?
शेवट 50ला होते फायनल.
फायनल 50ला होईल का?
हां,
तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
86 98 11 08 14.
86 98 11 08 14. मागणी आली का यांना?
मागा ते
कितीपर्यंत मागितले?
45पर्यंत, 45 46.
45-46पर्यंत मागणी झाली ना? नमस्कार. बघू शकता मंडळी, जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शुभम शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले वासरायचे?
वासरे सांगायला 1.5.
1,05,000.
हां, आदत बेगरदात आदत आहे.
दाती कशी आहे? आदत आहे का?
गाडीला गाडीला शंकेश्वरचा माल आहे, कर्नाटक.
चालू आहे का? गाडीला चालू आहे का? शंकेश्वर कर्नाटक. वासरं बघू शकता मित्रांनो, एकदम काटाकीर मापात आहे. आणि अशी नाद म्हणून जर तुम्हाला काही करायचं असेल तर ही जोड घ्या. एकच नंबर ढवळा शिपीत आहे. बाकी शेट व्यवहारात कमी जास्त होईल ना यांच्या?
होऊन जाईन, होऊन जाईन बिनधास्त.
तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
8605 01 2469.
8605 01 2469. मित्रांनो जर कोणाला पाहिजे असेल तर बघा.
यांचे पण
यांचे काय सांगितले?
त्यांचे सांगायला 1 लाख रुपये. किती बेगर राहते, गाडी वापरायला चालू आहे.
राऊंड फिगर 1 लाख रुपये.
कमी जास्त होऊन जाईन यावर.
कमी जास्त होईल ना? बिगर जाते पण गाडी वापरायला चालू आहे. यांना घ्या बरं थोडं पुढं.
दोन्ही जोड टॉप क्वालिटीचे आहे मंडळी, बघू शकता. बस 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 बस.
मागितला साडेमॅट्याला
मागितला असेल त्यानं, पण मागितलं तर बैल घेणार बी नाही, मला माहिती.
कोण विचारून पहा तुम्ही त्यांना.
नाकवर बैल, नाकवर जायला बैल घेत नाही तो.
हा मग तिडं आमचं तिडं हे झालं फक्त.
मा पक्का जोडदार आहे, मा पक्का जोडदार आहे.
हा
केव्हा सेट
मी काय म्हणतो, तो तुम्ही आता इथं बी दिला ना तरी नाही बैल घेत.
गडा.
मला माहिती तो बैल नाकवर बैल घेत नाही. मी उगा आता कसं आहे, तुम्ही आता 10 बी हजार
शेट काय किंमत सांगितली याची?
सांगायला 45,000 रुपये.
45,000 का? दाती कसा आहे हा?
हा दाती चार दात.
चार दात गोरा आहे का?
हा
घ्या बरं थोडंसं पुढं त्याला.
या पुढं.
सिंगल आहे, जोड नाही का त्याला?
जोड इकले चार होते, इकले त्याचा जोड इकून गेला, एकच राहिला सुट्टा.
सिंगल राहिला का? लय तापड दिसतो तो.
आहे समाधान मी मार्केट बांधील
ते बाकी चालू नाही काही.
द्यायचं की मग हे होईन भाऊ.
नाही
मी ते बी ताणून ताणून मॅच केलं तर काय होतं?
नाही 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 म्हणा नको. ताना तुनाचं काही नाही दाखव.
34ला मागं राहिलं, 36 म्हणून राहिलं.
34ला मागू राहिले, 36 वन राहिले का? पहा आता करून टाका हिशोब हिशोब.
द्यायचा का?
मी 40च म्हणतो, 36 नाही 40.
हा ते झाले 36, 38, 40 ऐकले आम्ही.
हा असं निड जाऊ ना गोरा तसाच ना.
व्यवहारला व्यवहारला दिला रे,
नाही नाही द्या साडेमॅटाला नाही द्या, थोकांबादिकला कायच नाही होणार.
दिला. येईन येईन.
तू ये.
भाऊ नमस्कार. काय सांगितले यांचे?
85,000.
85,000 का? जोड आहे ना?
जोड आहे.
जोड आहे मित्रांनो. खिल्लार आहे, एक गावरान खिल्लार आहे.
एक म्हैसूर आहे.
म्हैसूर आहे ना?
पाचच घेऊन जा त्याला 45 रुपये.
85,000 सांगायची किंमत आहे. काय झालं, चालू आहे की
चालू आहे ना गाडी वापरायला.
गाडी वाकरायला चालू आहे का? व्यवहारात कमी जास्त होतील का यांच्या?
होऊन जाईल ना.
तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
9359 647881.
9359 647881. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. बाकी बघू शकता जोड कसा आहे. काय सांगितले भाऊ याचे?
ते सांगायला 31,000 रुपये.
31,000 का? दाती कसा आहे?
सहा दहा ते सहा दहा.
सहा दातावर आहे. वडाभर थोडा पुढं बस.
हो, 25,000ला होईन का? मग कितीला?
30,000.
30,000ला का? फायनल फायनल का होतीन?
28,000.
28 का? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विकास भागीनाथ गायकवाड.
कुठले आपण?
गाडी पिंपळगाव.
मोबाईल नंबर सांगा.
8668.
8668.
992612.
992612. कशाला चालू आहे का?
चालू आहे, गाडीला वाकरायला चालू.
गाडी वाकरायला चालू आहे. पाहू शकता मित्रांनो. भैया, काय सांगितले जोडचे?
जोडीचे सांगाल 55,000 रुपये.
55,000 का? दाती कसे आहे?
हे दोन दात, ते चार दात.
हे दोन दात आहे, तो चार दात आहे का? कामात कसे रे?
कामा चालू आहे.
कामाला कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला चालू आहे पाहुणे, हाकलून देऊ.
सगळ्या कामाला चालू आहे ना?
पैशाला थांबा आपण 2 दिवस.
पैशाला पण थांबायला तयार आहे 2 दिवस. शेतकऱ्याचे बघू शकता.
2 दिवस हाकल्याचे आणि मग पैसे द्यायचे.
55,000 बोलले ना किंमत सांगायची?
55 सांगायला का 55 आहे?
हे 40ला होईल का?
नाही, 40ला नाही व्हायचे गाडा.
मग कितीला होईल?
सांगा आपले 50चे असे, पण तुमच्या चॅनल मार्फत आले तर 2000 आणखीन कमी करू, 48ला देऊन टाकू.
48ला फायनल होईल का?
हा, तुमच्या चॅनल मार्फत आले तर.
मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर
हा, चालेल. हे दोन्ही हा चार आहे पुऱ्या कामाला.
नक्की संपर्क करा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
ओके. 91 19 41 10 56.
91 19 41 10 56.
हा.
शेतकऱ्याची बैलजोड आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
अरे चक्कर नहीं मारेगा, हाँ, वो नंदू बोलते हैं उसको। हाँ, चक्कर नहीं मारेगा, जो भी दावने फंस गया वो 10 ले लेगा।
ओ ले, अरे नहीं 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 नहीं, चल रे घोड़े में जितना जीव डाला जान दे, जान दे।
काय सांगितले भाऊ जोडचे?
हा, सांगायला 65,000 रुपये.
काय सांगितली किंमत? 65,000 का?
हा, दोन दात चार दात.
दाती कसे आहे? हा दोन, तो चार आहे का?
हा,
दोन दात चार दात आहे. 65,000 रुपये सांगायची किंमत आहे. कामात कसे आहे?
कामाला चालू आहे ना, वाखराला साऱ्या मला.
गाडीला वाखराला चालू आहे का?
हा.
घ्या बरं थोडे पुढं.
मग ते असं ना.
ते ऐकू राहिले ना.
बस बस. 65,000 रुपये सांगायचे.
हा.
65,000 रुपये किंमत आहे मंडळी सांगायचे. 55ला होतील का होई जोड? नाही का? कितीला होईन मग? कितीला होईन?
60ला.
60ला होईन का? म्हणजे व्यवहारात कमी जास्त होणार आहे. मागणी आली का यांना?
हा, मागणी होती.
कितीपर्यंत मागितले?
56-57पर्यंत मागू राहिले.
56-57पर्यंत मागणी झाली यांना. तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
90 67.
90 67.
24 07 12.
24 07 12. शेतकरी ना आपण?
हो, शेतकरी.